खूप साऱ्या शुभेच्छा. हल्ली नुसत्या शुभेच्छा कोणी देतच नाही. खूप साऱ्या असल्याखेरीज शुभेच्छा मिळतच नाहीत. ही नवी इष्टाइल हिंदीतून आपल्याकडे आयात होऊ घातली आहे. तिथे बहुत सारी शुभकामनाएं किंवा ढेर सारी शुभकामनाएं म्हणतात, म्हणून आपल्याकडे खूप साऱ्या शुभेच्छा. हे हिंदीचं मराठीवरचं अतिक्रमण तर आहेच, आणि त्याशिवाय हा शुद्ध मूर्खपणा आहे, निव्वळ बावळटपणा आहे, शब्दांचा अपव्यय आहे. कसा ते सांगतो. खूप या शब्दाचा अर्थ पुष्कळ, चिक्कार असा होतो आणि सारे या शब्दाचा अर्थ सगळे असा होतो. आता हे दोन शब्द एकत्र करून नेमकं काय साध्य होतं? खरं तर नुसत्या शुभेच्छा देणं पुरेसं नाही का? पण तेवढ्याने नसेल भागत तर खूप शुभेच्छा द्या. त्यानेही समाधान होत नसेल तर खूप खूप शुभेच्छा द्या. पण त्यात पुढे हे निरर्थक साऱ्याचं शेपूट कशाला? वैताग नुसता. हल्ली खूप सारी माणसं खूप साऱ्या वेळी खूप साऱ्या शुभेच्छा देताना दिसतात. त्यांना जरा समजावून सांगितलं पाहिजे. सांगाल ना?